हिंद महाराष्ट्र कामगार सेना चित्रपट कलाकार विभाग यांच्या वतीने पुणे शहर पदाधिकारी नियुक्ती मेळावा संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात हिंद महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा फडतरे, कार्याध्यक्ष अक्षय मोगरे उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा फडतरे यांच्या हस्ते पदवाटप करण्यात आले. यावेळी पुढील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. माननीय सौ स्वाती वडके, पुणे शहर अध्यक्ष, माननीय राजेंद्र ऋषी उपाध्यक्ष, माननीय संजय गायकवाड उपाध्यक्ष, माननीय संजय डांगे उपाध्यक्ष, माननीय राजेंद्र कांबळे उपाध्यक्ष, माननीय सागर अवचिते कार्याध्यक्ष, माननीय अमित मुळे सचिव, माननीय शिव रहाणे चिटणीस, माननीय सौ वृषाली आरानके सरचिटणीस, माननीय महेश कोल्हे संघटक, माननीय दिनेश सोनवणे संघटक. या सर्व पदाधिकाऱ्यांना संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा फडतरे यांनी पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि अभिनंदन केले.
नमस्ते, मी महेश फडतरे, हिंद महाराष्ट्र कामगार सेना संस्थापक अध्यक्ष. आज पुणे शहरावर पदनियुक्ती कार्यक्रम मेळावा आहे, तो संपन्न झालेला आहे. सर्वांना जे पदाधिकाऱ्यांना सर्वांना अभिनंदन. जास्तीत जास्त सभासद आपल्या संघटनेमध्ये जोडावे हे सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. आणि जे कामगारांना आणि जे कलाकार आहेत चित्रपट विभागामधले त्यांना जास्तीत जास्त न्याय द्यावा, हे त्यांचे प्रश्न सोडवे, हे सगळ्यांना मनापासून मी एक नम्र विनंती करतो. तर हे संघटनेवतीने सगळ्यांना अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे संस्थापक हिंद महाराष्ट्र कामगार सेना चित्रपट आघाडी त्याचे संस्थापक महेश अण्णा फडतरे यांनी आमची एक आज युनियन तयार केलेली आहे आणि त्याच्यात मला अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि मी आणि माझे सर्व पदाधिकारी आम्ही सर्व मिळून कलाकारांना हक्क आणि त्यांचा न्याय हे मिळवून देणार आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
नमस्कार, मी सागरदादा उचिते, कार्याध्यक्ष, हिंद महाराष्ट्र कामगार सेना कलाकार चित्रपट आघाडी. अ, अण्णांनी आम्हाला जी जबाबदारी दिली आणि जे कलाकारांचं कल्याणासाठी जे आवश्यक आहे, त्यांचे मान सन्मान, त्यांचं पेमेंट, त्यांचा प्रश्न, त्यांच्या सोयीसुविधांचा प्रश्न, ते आम्ही पूर्ण जबाबदारीने पार पाडू. महेश अण्णा फडतरेंनी जी आम्हाला संधी दिली, त्यांनी मगाशी एक वाक्य उच्चारलं की कार्यकर्त्याला नेता बनवा. ही संधी शक्यतो कोण देत नाही. नेता नेता राहतो, कार्यकर्ता कार्यकर्ता राहतो, पण अण्णांचे विचार या बाबतीत वेगळे आहेत. या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या प्रगतीत त्यांचा खूप मोलाचा वाटा असेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.